नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nilesh Ekade Patil तुमचं PK Agri Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत करतो. महत्त्वाचा आजचा विषय असा की कृषी विद्यापीठाची जी काही जाहिरात येणार आहे, बरोबर ना, कृषी विद्यापीठाची जाहिरात येणार आहे, त्यासंबंधी बाबा कृषी विद्यापीठामध्ये कुठले पदं असतात ग्रॅज्युएशन लेवलवर आणि त्याची परीक्षा पद्धती काय असते, तर त्यासंबंधी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी एक सूचना अशी द्यायची आहे की आपल्या PK Agri Academy YouTube चॅनलचे जे काही सबस्क्रायबर आहेत ते 60,000च्या जवळ पोहोचण्याचा टप्पा आपला आहे सध्याचा. एक 200-300 सबस्क्रायबर राहिलेले, त्या सर्वांनी ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, त्याने काय होईल की आम्हाला प्रोत्साहन मिळेल, तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ अवेलेबल करून देण्यात येतील वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करण्यात येतील तुमच्यासाठी. ठीक आहे, तर आज महत्त्वाचा विषय आपल्याला बोलायचं कृषी विद्यापीठ भरती. आता तुम्ही म्हणाल सर काल तर आपण कृषी सहाय्यक बद्दल बोललो, आज लगेच कृषी विद्यापीठ भरती कसं काय? तर कृषी विद्यापीठ भरती ही येणारच आहे. ठीक आहे, हे येणार म्हणजे येणार कृषी विद्यापीठामध्ये भरती. आपण कृषी विद्यापीठामध्ये पदवी घेतो, पदविका घेतो, MSc करतो वगैरे वगैरे, पण आपण कृषी विद्यापीठामध्ये कधी अजून भरतीच पाहिली नाही मॅक्झिमम लोकांनी तरी, बाबा कृषी विद्यापीठाची कधीतरी जाहिरात आली वगैरे वगैरे, है ना. तर काही लोकांना माहित असेल आता की कृषी विद्यापीठाची सध्याची भरती चालू आहे. सध्या जी भरती चालू आहे ती कोणासाठी आहे, तर जे काही प्रकल्पग्रस्त आहेत, म्हणजे कृषी विद्यापीठामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत, है ना, जे आज कृषी विद्यापीठाची जमीन आहे किंवा ज्याच्यावर लाभक्षेत्र आहे विद्यापीठाचं, त्यामध्ये ज्यांची ज्यांची जमीन गेली, ठीक आहे ना, त्या प्रकल्पग्रस्तासाठीची सध्याची भरती चालू आहे. तुम्हाला माहित असेल काही जणांनी जे प्रकल्पग्रस्त असतील त्यांनी फॉर्म सुद्धा भरले, त्याची जाहिरात सुद्धा आली, त्यांचे फॉर्म सुद्धा भरून झाले. त्याच्यानुसार मग ही जाहिरात पूर्ण झाल्यावर, त्यांची परीक्षा वगैरे झाल्यावर जी काही जनरल जाहिरात आहे विद्यापीठाची ती येणार आहे, बरोबर ना. ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप जणांचं स्वप्न असतं की मी विद्यापीठामध्ये लागावं, ज्या विद्यापीठामध्ये मी शिकलो, आहे ना, असतं आपलं स्वप्न की ज्या विद्यापीठामध्ये मी शिकलो मला तिथंच नोकरी लागावं वगैरे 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 असतं. ठीक आहे ना. अजून एक महत्वाचं की काय आहे, तर चारही विद्यापीठाची सध्या प्रकल्पग्रस्ताची भरती चालू आहे. आता महत्वाचं आज मी तुम्हाला काय सांगणार आहे की बाबा विद्यापीठामध्ये आपल्या ग्रॅज्युएशन लेवलवर कुठले पदं असतात. आज आपण ग्रॅज्युएशन लेवल बद्दलच बोलूया, त्याच्यावरची जरी तुमचं क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन असेल तर तेवढं देता येईल, आणि डिप्लोमावरचे कुठले पदं असतात विद्यापीठामध्ये त्याच्याबद्दल बोलणार आहोत. ठीक आहे, अजून एक काय बोलायचं आहे आपल्याला की बाबा परीक्षा पद्धती काय असणार आहे. तर हे तुम्ही म्हणाल सर हे तुम्ही कुठून शोधलं किंवा कसं काय शोध लागला तुम्हाला की बाबा अशीच परीक्षा पद्धती असणार आहे आणि असंच असणार आहे, बरोबर ना. तर जी काही प्रकल्पग्रस्ताची जाहिरात आली आहे त्याचे जे काही नॉर्म्स आहेत, फक्त तिथं कोण क्वालिफाय आहे, जो ग्रॅज्युएट आहे किंवा ज्यांचा डिप्लोमा झाला आहे आणि तो प्रकल्पग्रस्त आहे ते फक्त क्वालिफाय आहेत, बरोबर ना. बाकीचे सगळे नॉर्म्स तसेच असणार आहेत, शैक्षणिक अर्हता तशीच असणार आहे, परीक्षा पद्धती जी त्यांना आहे तीच आपल्याला असणार आहे.
त्या जाहिरातीवर जे काही दिलेलं आहे त्याच्यानुसार आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. कोण क्वालिफाय आहे, कुठले पद आहेत, परीक्षा पद्धती काय आहे आणि पात्रता काय आहे. पात्रता माहीत असल्याशिवाय मला सांगा आपल्याला ही एक्झाम देताच येते का नाही हे माहीतच नाही, तर आपण परीक्षेची तयारी करायची तर पुढची गोष्ट राहिली. पहिल्यांदा तर माहीत असायला पाहिजे की आपण हे क्वालिफाय आहोत का नाही एक्झामला, ठीक आहे ना. एवढी बडबड याच्यासाठी करतो की पुढचं तुम्हाला लवकर समजेल, ठीक आहे ना. आपण क्वालिफाय आहोत का नाही हे माहीत असलं पाहिजे पहिल्यांदा. कुठलं पद आहे, त्याची परीक्षा पद्धती काय आणि परीक्षा पद्धती एकदा तुम्हाला माहीत झाली. काल जसं आपण कृषी सहाय्यकचा व्हिडिओ बनवला नॉन टेक्निकल, तर नॉन टेक्निकल मध्ये किती मार्काचा असते वगैरे वगैरे, याच्यात पण मी सांगणार आहे की बाबा ॲग्रिकल्चर किती असणार आहे, तुमच्या सब्जेक्टचं नॉलेजचे किती क्वेश्चन असणार आहेत आणि इतर किती असणार आहेत, म्हणजे नॉन टेक्निकल किती असणार आहे. आलं का लक्षात तुमच्या? आता एवढं महत्वाची गोष्ट आहे. आणि एक महत्वाचं अजून की चारही विद्यापीठाची भरती निघणार आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. कितीतरी वर्ष झाले काही काही विद्यापीठामध्ये जागा भरल्या गेल्या नाहीत, आपल्याला माहित पण नाही. आपण त्या विद्यापीठामधून ग्रॅज्युएशन केलं, PG केलं, काहींनी PhD केलं, पण अजून ती काही जाहिरात कधी पाहिली नाही, ठीक आहे ना. ॲग्रिकल्चर असिस्टंटची जाहिरात आलेली आहे किंवा काही विद्यापीठाची परभणीची SRAची JRAची पण जाहिरात आलेली आहे, पण इतर जाहिरात अशा चारही विद्यापीठाच्या कधी आल्या नाही. सध्या सरकारचं काय आहे की सगळ्या जागा भरायच्या बाबा, म्हणजे सगळ्या प्रकारचे जे काही इन्स्टिट्यूशन आहेत वगैरे वगैरे त्याच्यातल्या जागा भरायच्या आहेत. त्यानुसार नवीन आकृतीबंध तयार करून बाबा तुम्ही सादर करा, आपण त्यातल्या जागा भरणार आहोत. म्हणून मी सांगतो एवढ्या जोरजोरानं तुम्हाला की बाबा जाहिरात येणार आहे, अभ्यास करा. आता अभ्यास कोण करायचा तर जो क्वालिफाय आहे एक्झामला, आणि कुठला अभ्यास करायचा, कुठल्या परीक्षा पद्धती असणार आहे ते पण याच्यात मी सांगणार आहे, बरोबर ना. अजून काय आहे बाबा, कोण परीक्षा घेणार आहे, महत्वाचं काय आहे. आता सध्या तरी ज्या काही सरळ सेवा परीक्षा आहेत त्या एक तर TCS ला नाही तर एक तर IBPS ला. आणि काल महत्वाचं आपण IBPS पॅटर्नवर एवढं काही बोललो की नेमका IBPS pattern काय आहे तुम्हाला समजलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण महत्वाचं तरी असं आहे, सध्याची तरी परिस्थिती अशी आहे की बाबा मॅक्झिमम प्रकारे ही जी काही जाहिरात आहे विद्यापीठाची येणारी ही TCS कडे जाऊ शकते. तर TCS कडेच का जाऊ शकते, तुम्हाला प्रश्न पडायलाच पाहिजे ना, TCS का? तर आताची जी काही PKV ची एक्झाम झाली KVK ची है ना, कृषी विज्ञान केंद्रामध्ये जे काही पद होते फार्म मॅनेजर, लॅब टेक्निशियनची, ही परीक्षा TCS ने घेतली आहे. आलं का लक्षात? ही परीक्षा TCS ने घेतली आहे म्हणून विद्यापीठाची सुद्धा परीक्षा TCS कडे जाऊ शकते. आणि मग विद्यापीठाच्या याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवू की बाबा TCS pattern नेमकं काय असणार आहे. आज फक्त आपल्याला काय समजून घ्यायचंय, कुठले पद असतात विद्यापीठामध्ये, आपण कोण त्याच्यासाठी क्वालिफाय आहोत आणि कुठली परीक्षा पद्धती असणार आहे, या तीन गोष्टीवरच आपण बोलणार आहोत. हे सगळं झालं आजचं इंट्रोडक्शन, ठीक आहे ना. हे समजणं गरजेचं आहे. आणि चांगलं वाटलं लाईक करा आणि चॅनलला हमखास सबस्क्राईब करा, ठीक आहे. आता आपण एक एक पाहू. थंबनेलला दिसत असेल फोटो वगैरे, आता माझी ओळख कालच तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये करून दिली, परत परत काही करून द्यायची गरज नाही. तिथं तुम्हाला दोन गोष्टी दिसायला लागल्या.
आलं का लक्षात? काय JRA हा काय शॉर्ट फॉर्म आहे. परत इथं तुम्हाला दिसलं ॲग्रिकल्चर असिस्टंट. ठीक आहे, इथं इकडे अजूनही ॲग्रिकल्चर असिस्टंटच आहे बरं विद्यापीठाचं, इथं काही सहाय्यक कृषी अधिकारी वगैरे काही झालं नाही, कृषी सहाय्यकच आहे. ठीक आहे, हे काय आहे? कनिष्ठ संशोधन सहाय्यक. पुढे येणार आहे ते कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे काय? आता ज्यांनी MSc वगैरे केलं त्यांना माहित असेल, आपण एक परीक्षा देत असतो JRF ची, ज्युनियर रिसर्च फेलोशिप. कसं असते हे ज्युनियर रिसर्च असिस्टंट, त्याच्या खाली असतो ॲग्रिकल्चर असिस्टंट, त्याच्या खाली क्लास 3 क्लास 4 चे पद असतात. हे काय तर क्लास 3 मधले पद आहेत आणि क्लास 3 मधल्या पदाला भरायला मान्यता दिलेली आहे. ठीक आहे, विद्यापीठामधल्या, हे एक लक्षात असू द्या. हे दोन्ही पदाचे नावं समजले. JRA म्हणजे junior research assistant, agriculture assistant तर तुम्हाला माहित आहे, कृषी सहाय्यक. आता कृषी सहाय्यक सर, आपण काल एक व्हिडिओ बघितला, तो कृषी सहाय्यक कोण आणि हा कृषी सहाय्यक कोण, याच्यामधला डिफरन्स समजून घ्या, है ना. विद्यापीठामधला जो कृषी सहाय्यक असतो त्याला कृषी सेवक 3 वर्ष म्हणून काम करावं लागत नाही, तो डायरेक्ट लागतानाच कृषी सहाय्यक म्हणूनच लागतो. त्याला कृषी सेवक वगैरे असं काही नाहीये. 3 वर्ष, 3 वर्ष कमी पगारावर काम करण्याची त्याला गरज नाही. आणि JRA junior research assistant, आता इथं तुम्हाला काय माहिती का, हे जे पद आहे ॲग्रिकल्चर असिस्टंट याला S8 हा वेतन दर्जा असतो. वेतन दर्जा वगैरे काय आहे मी सांगतो तुम्हाला आताच, इथं स्पष्ट करतो. S8 म्हणजे काय, 25,500 बेसिक असतं, जे कृषी सहाय्यकला असतं. आपल्या कृषी विभागाच्या कृषी सहाय्यकला हे 3 वर्षानंतर मिळते. बेसिक म्हणजे मूळ पगार, त्याच्यामध्ये तुमचं HRA add होत असतो, हाऊस रेंट अलाउन्सेस आणि डिअर अलाउन्सेस म्हणजे महागाई भत्ता, असा करून तो 40-45 पर्यंत पगार जातो. आपलं कुठल्या शहरात आहो वगैरे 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 त्याच्यानुसार. आता तुम्ही म्हणाल सर एवढं कशाला सांगू राहिले, पगार आपल्याला माहित असला पाहिजे आपण ज्या पदाची परीक्षेची तयारी करणार आहोत, कारण तो पण सुद्धा एक काय अट्रॅक्टिंग फॅक्टर असतो की मला एवढा पगार मिळणार आहे म्हणून मला याचा अभ्यास करायचाच आहे आणि हे पद मिळवायचंच आहे. आणि त्याच्यावर असतो याला S13 आहे ना, सुपरवायझर जे काही पद आहे आपल्या कृषी विभागामधलं, आता त्याला उपकृषी अधिकारी म्हणतात, त्याच्या एवढा पगार हा ज्युनियर रिसर्च असिस्टंटला असतो. आणि हे आपल्या ग्रॅज्युएशन लेवलवरचं पद आहे, हे खूप जणांना माहित पण नसते. ॲग्रिकल्चर असिस्टंटचं सुपरवायझर व्हायला किंवा सहाय्यक कृषी अधिकारीचं उपकृषी अधिकारी व्हायला कृषी विभागामध्ये कितीतरी वर्ष जातात, परीक्षा जर नाही झाली तर. ठीक आहे ना. आता तुमच्या लक्षात आलं असेल, दोन्ही पदाचं समजलं असेल. तर आता याचं काय काम असते, जसं की कृषी सहाय्यकला इकडे गावं असतात है ना, पर्यवेक्षकला पण गावं असतात, इकडे गावं वगैरे काही नसतात. याच्यात तुम्हाला अकॅडमिकही काम असू शकते, फील्डवरचंही काम असू शकते, विद्यापीठाची जी काही फील्ड असते तिथले कामं तुम्हाला असू शकतात. आता दोन्ही पदाबद्दल समजलं, कनिष्ठ संशोधन सहाय्यक, कृषी सहाय्यक.
आता काय महत्वाचं समजून घ्यायचं आहे आपल्याला, पात्रता. पात्रता म्हणजे काय, मी या पदासाठी पात्र आहे का, क्वालिफाय आहे का? मी व्हिडिओ बघतो आणि मी या पदासाठी पात्रच आहे का नाही हेच मला माहित नाही, है ना. मी या परीक्षेची तयार करणार आहे पण मी याला क्वालिफाय आहे का नाही हे माहित करून घ्यायचं आहे आपल्याला की कोण हा परीक्षा देऊ शकते, कोण परीक्षा देऊ शकते आणि परीक्षा पद्धती काय आहे. परीक्षा पद्धती म्हणजे काय, पेपर कसा असणार आहे, पेपरला कुठल्या विषयाचे किती मार्क्स किती क्वेश्चन असणार आहेत, ह्या दोन गोष्टी एवढ्या महत्वाच्या आहेत. तुम्हाला ह्याच व्हिडिओमधून सगळं क्लिअर होईल की बाबा आपल्याला कुठले पद आहेत आणि कसा अभ्यास करायचा किंवा काय, ठीक आहे ना. आता बाकीचा आपण नॉन टेक्निकलचा कसा करायचा, टेक्निकलचा कसा करायचा हे मी सगळं अजून आपले व्हिडिओ होणार आहेत, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. 60,000 लवकरच झाले पाहिजे, लक्षात असू द्या. ओके, आता आपण पुढे जाऊ. आता इथं तुम्हाला दिसत असेल, पूर्ण स्लाइड बघून घ्या, वाटलं तुम्ही बाजूला होतो. काय आहे, कनिष्ठ संशोधन सहाय्यक. ओके, कनिष्ठ संशोधन सहाय्यक, इथं काय आहे, शैक्षणिक अर्हता आणि परीक्षा पद्धती. तर आता हे तुम्ही मनाने सांगताय का, नाही, जे काही प्रकल्पग्रस्ताची जाहिरात आलेली आहे त्याच्यामधलं हे आहे, त्याच्यामध्ये जे क्वालिफाय होणार आहे किंवा जे सांगितलेली परीक्षा पद्धती अशी राहणार आहे आणि त्यांची ना आपली परीक्षा पद्धती सेम असणार आहे. फक्त त्यांचा फरक एवढा आहे की सध्याची जी काही पदं भरली जात आहेत ती फक्त प्रकल्पग्रस्तावालेच फॉर्म अप्लाय करू शकतात. प्रकल्पग्रस्ताची जाहिरात संपली रे संपली किंवा त्यांची प्रक्रिया संपली रे संपली, आपली जाहिरात येऊन कधी पडेल तुम्हाला समजणारही नाही. असं मला माहीतच नव्हतं, आता माहीत करून घे, हा व्हिडिओ बघ, सबस्क्राईब करून घे, ठीक आहे ना. तर आता आपण पहिल्यांदा पाहू शैक्षणिक अर्हता का आहे. इथं काय दिलेलं आहे, किमान शैक्षणिक अर्हता जेव्हा मिनिमम काय पाहिजे असते, आणि इकडे परीक्षा पद्धती दिलेली आहे. आपण दोन पार्ट करू, पहिल्यांदा कोण क्वालिफाय आहे पाहू, है ना. तर कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे आपलं ज्युनियर रिसर्च असिस्टंट JRA, ठीक आहे. विद्यापीठातलं पद आहे, महत्वाचं आहे, चांगलं पद आहे आणि विद्यापीठामध्ये काम करायला पण मजा येते, विद्यार्थी असतात वगैरे वगैरे ज्यांना आवडते, ठीक आहे ना. आता JRA ची जाहिरात खूप वर्ष झाली काही निघाली नाही चारही विद्यापीठाची. आपले चार विद्यापीठ तुम्हाला माहिती, MPKV राहुरीचं आहे, PDKV अकोल्याचं आहे, परभणीचं आहे, VNMKV आणि दापोलीचं BSKKV, ठीक आहे ना. तर त्याच्या चारही विद्यापीठाच्या येणार आहेत बरं, हे लक्षात असू द्या. तुम्ही म्हणाल एकाच विद्यापीठ, तुम्हाला जिथं आवडेल तिथं फॉर्म टाका, ठीक आहे ना. तुमचे काही प्रश्न असेल तुम्ही विचारू शकता. आता इथं काय म्हटलंय, विद्याशाखेतील पदवी, संबंधित विद्याशाखेतील म्हणजे कुठल्या, तर बाबा इथं त्यांनी दिलेले आहेत कुठल्या कुठल्या ब्रांच आहेत. आता तुम्हाला माहिती आहे ॲग्रिकॉस म्हणतो आपण, समतुल्य दर्जा, है ना. तर इथं त्यांनी 8 एकूण हे दिलेले आहेत की बाबा हे जे काय 8 डिग्री आहेत यांच्यासाठी JRA ची जाहिरात येणार आहे किंवा असणार आहे, किंवा हे जे ग्रॅज्युएट आहेत ती ही परीक्षा देऊ शकतात. कोण कोण आहे? कृषी व्यवसाय व्यवस्थापन, ॲग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंट, आलं लक्षात. परत कृषी म्हणजे ॲग्रिकल्चर, नंतर कृषी जैव तंत्रज्ञान आहे ना, बायोटेक्नॉलॉजी, नंतर अभियांत्रिकी आपली काय आहे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग, परत अन्नतंत्र म्हणजे फूड टेक, नंतर वनशास्त्र फॉरेस्ट्री, उद्यानविद्या हॉर्टिकल्चर आणि संगणकशास्त्र व माहिती तंत्रज्ञान हे आहे. आता याच्यात काय आपले जास्त ग्रॅज्युएट नसणार आहेत, आपल्या हे ज्या काही दिलेल्या आहेत वरच्या, ठीक आहे, तर यामधले जे काही ग्रॅज्युएट आहेत ती हे ज्युनियर रिसर्च असिस्टंटची परीक्षा देऊ शकतात, लक्षात असू द्या. म्हणून आता ज्यांची काही UG झाली आहे त्याच्यावर PG झालं असलं तरी चालते बरं, असं नाही की सर मग फक्त UGच पाहिजे का, PG चालते. पण विद्यापीठाचं महत्वाचं पद आहे ज्युनियर रिसर्च असिस्टंट, त्याच्यासाठी तुम्ही तयारी करायला पाहिजे, आमच्याशी जुळायला पाहिजे, है ना. काही तुमचे प्रश्न असतील तुम्ही कमेंट करा, त्याचे उत्तर देण्यात येतील, ठीक आहे. आता समजलं कोण JRA ची परीक्षा देऊ शकते, लक्षात आलं का तुमच्या? JRA ची परीक्षा कोण देऊ शकते हे आपण आता पाहिलं. मग आता मला समजलं की बाबा मी परीक्षा देऊ शकते किंवा देऊ शकतो. तर आता परीक्षा पद्धती कशी असणार आहे सर, कसा अभ्यास करायचा वगैरे वगैरे आपण ते व्हिडिओ पाहू. पण सध्या पाहू की परीक्षा पद्धती कशी असणार आहे. परीक्षा पद्धतीचं लय महत्वाचं काय आहे, बहुपर्यायी वस्तुनिष्ठ म्हणजे काय, MCQ base परीक्षा असणार आहे. म्हणजे एक प्रश्न 4 ऑप्शन, IBPS असेल तर 5 ऑप्शन, TCS घेणार आहे तर 4 ऑप्शन, ठीक आहे ना. तर आता काय म्हणते याच्यातनी एकूण प्रश्न किती असणार आहेत, 100, बरोबर ना. एकूण प्रश्न 100 असणार आहेत, वेळ तुम्हाला 2 तासाचा असणार आहे. आणि आता इथं गुण दिलेत, ठीक आहे. गुण त्यांनी काय केलं माहिती का, डबल केलेत, म्हणजे 100 प्रश्न 200 गुण, है ना. म्हणजे एका क्वेश्चनला 2 मार्क्स असणार आहेत. सहसा अशा परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसतं, लक्षात असू द्या. आता ते काय चेंजेस होतील वगैरे परीक्षा जेव्हा होईल, अजून जे काही प्रकल्प त्यांची परीक्षा व्हायची आहे, अजून त्याच्यातल्या काही गोष्टी आल्या तुम्हाला मी कळवत जाईल, ठीक आहे. आता संबंधित शाखेतील प्रश्न, गुण 140, गुण 140 आहेत म्हणजे काय असणार आहे, तर 70 क्वेश्चन असणार आहेत, लक्षात असू द्या, है ना. एकूण प्रश्न 100 म्हटलंय, 70 प्रश्न याला. इथं मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक क्षमता चाचणी, आपण काल परत हे सेम कृषी सहाय्यकला बघितलं आहे कृषी विभागाच्या. मराठीला आता हे 4 येतं ना, 4ला काय येतं, 60 गुण येतं.
आलं का लक्षात तुमच्या? हे काय असणार आहे तर मग 30 क्वेश्चन असणार आहेत चारही मिळून. आता त्याचं डिवायडेशन वगैरे कसं होईल, परीक्षा जेव्हा पार पडेल आपल्याला तेव्हा समजेल, आपण त्याच्यात अजून एक्सप्लेन करता येईल. फक्त एवढं तुमच्या लक्षात आलं का सध्या की बाबा 70% जो काही पोर्शन आहे तो माझी जी काही डिग्री आहे, मी ज्याच्यात काही ग्रॅज्युएशन केलं किंवा ज्या ग्रॅज्युएशनवर येणार आहे त्याचे 70 क्वेश्चन असणार आहेत आणि उरलेले क्वेश्चन हे 30 हे मराठी, इंग्लिश, GS, परत तुमचं काय आहे रिझनिंग, नॉन टेक्निकल सब्जेक्ट. आपण काल बोललो कृषी सहाय्यकच्या कृषी विभागाबद्दल, तसे हे नॉन टेक्निकल, त्याचं काय करायचं, TCS pattern काय आहे ते माझ्यावर सोडून द्या, ठीक आहे ना. आपण त्याच्यावर सगळं डिस्कस करणार आहोत. सध्या तुम्ही समजून घ्या की बाबा मी ही परीक्षा देऊ शकतो आणि परीक्षा कशी असणार आहे. आता हे झालं आपलं JRA बद्दलचं. पुढचं पाहू आपण आता. पुढचं काय आहे, कृषी सहाय्यक. बाबा सर तिकडे तर सहाय्यक कृषी अधिकारी झालं, तिकडे अजूनही कृषी सहाय्यकच आहे. हो, कृषी सहाय्यकच आहे. आणि विद्यापीठामधला जॉब खरंच चांगला असतो. चांगला का असतो अजून एक तुम्हाला मी सांगतो. तुम्ही जेव्हा विद्यापीठामध्ये लागता नोकरीवर, तुम्ही जेव्हा ग्रॅज्युएट म्हणून लागता, तुमची जर MSc झाली नसेल तर तुम्ही MSc ला पण ऍडमिशन घेऊ शकता इन सर्व्हिस. ज्यांची MSc झाली असेल ते नंतर PhD ला पण ऍडमिशन घेऊ शकतात इन सर्व्हिस. JRA लागले असतील. आपण आता परत ॲग्रिकल्चर असिस्टंटचं बघतोय, ठीक आहे ना. आलं लक्षात? हा एक फायदा लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल कसं, तर मी सुद्धा कृषी सहाय्यकला PKVच्या वेटिंगवर होतो, 2021ची जी काही जाहिरात होती त्याच्यातनी. आलं लक्षात? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालं होतं, पण तिथं जागा खूप कमी असल्यामुळे काही झालं नाही. लक्षात असू द्या, खूप महत्वाचे पद आहेत, चांगले पद आहेत, विद्यापीठातले पद आहेत. आपण जिथं शिकलो तिथंच परत आपल्याला जॉब मिळतोय, परत अजून शिकायची संधी. कॉलेज कुणाला नाही आवडत. आता जो जॉबला लागलाय कृषी सहाय्यक असे कुठल्याही पदावर, त्याला म्हणा बरं मला परत कॉलेजला जाऊ द्या, किंवा त्याला विचार बरं तुला कॉलेजला जायला आवडेल का, तो म्हणा हो की मला आवडेल आता कॉलेजला परत जायला एखाद्या वेळेस. आणि ही संधी तुम्हाला विद्यापीठच देऊ शकतं, बाकी कुठल्याही जॉबमध्ये सहसा तरी असं नाही, परमिशनच नाही भेटत ऍडमिशनसाठी. पण विद्यापीठामध्ये परमिशन देतात, तुमचं MSc करून घेतात, नसलं तर PhD ला पण परमिशन देतात, ते एक चांगलं आहे, ठीक आहे ना. परत आता काय, कृषी सहाय्यक पदवीधर. आता कृषी सहाय्यक पदवीधरामध्ये कोण कोण परीक्षा देऊ शकतं? आता ही पदवीधर आहे म्हणल्यावर काय, पदवीच्या स्तरावर आहे म्हणून आता इथं दिलेलं आहे कोण परीक्षा देऊ शकतो. कृषीवाला देऊ शकतो, ॲग्रिकल्चर, उद्यानविद्या, वनशास्त्र, फूडटेक है ना, परत तुमचं इंजिनिअरिंग असेल, होम सायन्स असेल, फिशरी असेल, पुन्हा तुमचं जैवतंत्रज्ञान असेल, बायोटेक असेल, अन्न तंत्रज्ञान असेल परत है ना, परत तुमचं ABM असेल. ह्या सगळ्या काही डिग्र्यावाले जे लोक आहेत तुम्हाला इथे दिसत असेल agriculture and agriculture allied branches, आपला जो काही GR आहे समकक्ष दर्जाचा, जेवढ्याही काही डिग्री आहेत ते सर्वजण या कृषी सहाय्यक पदवीधरची परीक्षा देऊ.
आलं का लक्षात? सेम तिकडलं कृषी सहाय्यक सारखं, फक्त इथं पगार डायरेक्ट सुरू होतो 25,500. इथं 3 वर्ष कृषी सेवक म्हणून काम करायची गरज नाही. परत तुम्हाला MSc करता येईल, इन सर्व्हिस PhD पण करता येईल, तुमचं जर सगळं व्यवस्थित असलं तर. आलं लक्षात? आता सर बाबा याची परीक्षा कशी असणार आहे? परीक्षा बघा, सेम परीक्षा पद्धती बहुपर्यायी वस्तुनिष्ठ, MCQ based, एक प्रश्न 4 ऑप्शन. सेम इथं काय आता संबंधित विषयाचे प्रश्न, पण एक गुण आहे बरं, इथं लक्षात असू द्या. आता इथं काय म्हटलं, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास, गुण 200, सेम तिकडल्यासारखं आहे, फक्त थोडंसं चेंज झालेलं आहे. आता काय आहे माहिती का, इथं काय आहे, इथं 80 संबंधित विषयाचे प्रश्न काय दिले त्यांनी, गुण दिले. आता इथं प्रश्न संख्या पाहिजे होती, नंतर गुण पाहिजे होता, आता ते जाहिरातीमधलं आहे तसं आपण सांगू काय आहे ते. परत काही चेंजेस झाले तर परत आपला व्हिडिओ येईल, ठीक आहे. सध्या तरी जी काही जाहिरात आलेली आहे त्याच्यातने असं दिलेलं आहे. आता बघा इथं संबंधित विषयाचे प्रश्न, आलं का लक्षात तुमच्या? इथं गुण दिले त्यांनी, इथं 80 गुण आहेत, म्हणजे 40 प्रश्न असणार आहेत आपल्या जे काही ग्रॅज्युएशन बेसवर. परत बौद्धिक क्षमताचे 30 मार्क्स दिलेले आहेत, GS चे 30 मार्क्स दिलेले आहेत, इंग्रजीचे 30 मार्क्स दिलेले आहेत आणि मराठीचे 30 मार्क्स, म्हणजे यांचे 15-15 क्वेश्चन असतील आणि आपले ॲग्रिकल्चरचे जे काही ग्रॅज्युएशन लेवलवरचे आहेत त्याचे 40 क्वेश्चन असतील. आलं का लक्षात? 2 तासाची परीक्षा असणार आहे, 100 प्रश्न असणार आहेत, 200 गुण असणार आहेत आणि सर्व ग्रॅज्युएट जे आहेत ॲग्रिकल्चर आणि ॲग्रिकल्चर राईट ब्रांचेसवाले ही कृषी सहाय्यकची विद्यापीठाची परीक्षा देऊ शकतात. चारही विद्यापीठाच्या जागा येणार आहेत. प्रमोशन नाही तुम्ही याच्या अगोदरचं जे पद बघितलं ना JRA, आलं का लक्षात? तर ॲग्रिकल्चर असिस्टंटचं प्रमोशन JRA आहे नंतर. आजच तुम्ही JRA लागू शकता, चांगला अभ्यास केला तर. प्रमोशनसाठी वाट बघत बसायची नाही, वय निघून गेल्यावर मग प्रमोशन भेटते, कधी कधी भेटतही नाही. त्याच्यामुळे आज तुम्हाला जेवढा जोर लावता येईल, आज जेवढा जास्त अभ्यास करता येईल, जेवढं मोठं पद मिळवता येईल तेवढं मोठं पद आजच मिळवा. उद्या मी प्रमोशन कलेक्टर होईल, प्रमोशन हे होईल, त्या भानगडीत पडू नका. आजच मोठ्यातल्या मोठ्या पदावर लागण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे ना? आलं लक्षात तुमच्या? नंतर आपण पाहू पुढचं काय आहे सर. आता हे कृषी सहाय्यक पदवी का? आता ग्रॅज्युएशन वाले म्हणतील बाबा आमची तर पदवी, हे पदविकावरचं पण पद असते का? तर आपले जे काही कृषी विभाग आहे त्याच्यामध्ये जे काही कृषी सहाय्यक पद आहे त्याच्यात असे वेगवेगळे पद नसतात. पदविका आणि पदवीसाठी वेगळे पद नसतात, एकच पद असते. ते दोघंही जण त्याच्यासाठी क्वालिफाय असतात. डिप्लोमालाही फॉर्म भरू शकतो, ग्रॅज्युएशनवालाही फॉर्म भरू शकतो. पण विद्यापीठात मात्र तसं नाही. विद्यापीठामध्ये डिप्लोमावाल्यांसाठी स्पेशल एक्झाम असते, स्पेशल पदं असतात डिप्लोम्यावरची. आता इथं दिलेलं आहे कृषी सहाय्यक पदविका असं नावच असते त्यांचं. बाबा हे पद आहे कृषी सहाय्यकचं, पण आहे कशावरचं? डिप्लोम्यावरचं. मग आपण ग्रॅज्युएट वाले त्याच्यात फॉर्म भरू शकत नाही. हे एक महत्वाचं लक्षात असू द्या. मग सर मी तिथं पण फॉर्म भरू शकतो का? तर नाही, तिथं फॉर्म भरू शकत नाही तुम्ही.
इथं फक्त ज्यांचा डिप्लोमा आहे तेच फॉर्म भरू शकतात. डिप्लोम्यानंतर तुम्ही काही केलं असेल, MSc केली असेल, UG PG केलं असेल, PhD केलं असेल, ते पण भरू शकता, पण डिप्लोमा गरजेचा आहे. ते दिलेलं आहे शासन मान्य संस्था किंवा कृषी विद्यापीठाकडील कृषी पदविका किंवा कृषी तंत्र पदविका परीक्षा उत्तीर्ण. आता याच्यात त्यांनी सांगितलं की बाबा शासन मान्य ज्या काही संस्था आहेत जे ॲग्रिकल्चरचे डिप्लोमाचे कोर्सेस घेतात 2 वर्षाचे, ते याच्यासाठी क्वालिफाय आहेत. आणि याचे चांगली जाहिराती 1-2 वेळा आलेल्या आहेत, पीकवीच्या 2 वेळा याच्यापूर्वी आलेल्या आहेत, बाकीच्या पण विद्यापीठाच्या आलेल्या आहेत. आणि आता जे काही डिप्लोमावाले विद्यार्थी आहेत ते म्हणतील सर कृषी सहाय्यक मध्ये तर सगळे डिग्रीवालेच लागू राहिले, असं झालं तसं झालं. ही एक तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी, गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे आणि फील्डवरच्या जॉबपेक्षा तर खूपच गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि याच्यासाठी आपण जे काही TCS pattern बद्दल बोलणार आहोत नंतर, बाकीचा अभ्यास वगैरे कसा करायचा त्या संबंधी जे काही व्हिडिओ आपला याचा येणार आहे ते तर डिप्लोमावाल्याने अत्यंत आवश्यकपणे पहा, है ना. मला जर सुटेबल झालं तर आपण डिप्लोमावाले जे सर लागलेले ते एखादे त्यांनाच व्हिडिओ बनवायला लावू तुमच्यासाठी, ठीक आहे ना. तर डिप्लोमावाल्यांसाठी ही कृषी सहाय्यक पदविकाची परीक्षा असते आणि कृषी सहाय्यकचं पद असते. मग सर डिप्लोमावाल्यांचा पगार वेगळा असतो का? तर नाही, डिप्लोमावाल्यांचा पगार सारखाच असतो, त्याच लेवलचा असतो, ठीक आहे ना. हे एक लक्षात असू द्या. आणि त्याची परीक्षा पद्धती सेम जी आपण त्या पदवीच्या लेवलवरच्या कृषी सहाय्यकचं पाहिलं सेम तसंच आहे. आता इथं काय संबंधित विषयाचे प्रश्न दिलेले आहेत. मग सर म्हणाल तुम्ही इथे इंग्लिशमध्ये क्वेश्चन येतात का? तर नाही, डिप्लोमा जे काही मराठीत झालेले आहेत त्यांच्या जे काही नोट्स येतात त्याच्यातून हे प्रश्न फ्रेम केलेला असतात आणि त्याच्यानुसार ही असते. डिप्लोमावाल्यांनी ही तरी संधी गमावू नका. चारही विद्यापीठामध्ये डिप्लोमा बेसवरची जे काही कृषी पदवी का बेसवरचं जे काही कृषी सहाय्यक पद आहे त्याच्यासाठी जी काही परीक्षा होईल नंतर जी काही TCS वगैरे घेऊ शकते त्याच्यावर एवढं फोकस करा डिप्लोमावाल्यांनी की आपलं कार्यक्रम झाला पाहिजे, आपलं सिलेक्शन झालंच पाहिजे त्याच्यातली. आणि एकदा तुम्ही विद्यापीठात लागले की मग तुमचं तुम्ही शिक्षणही घेऊ शकता, नंतर काय गोष्टी करता येतात ज्या गोष्टी करायच्या त्या. ओके, एवढं डिटेल तुम्हाला कोणीच सांगणार नाही, म्हणून चॅनल सबस्क्राईब करा. 60,000 झाले पाहिजेत आपले सबस्क्रायबर. अजून आपण नवीन काही काही व्हिडिओ बनवत जाऊ, ठीक आहे ना. आज तुम्हाला मी काय महत्वाचं सांगितलं की बाबा ठीक आहे, मी प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी रिव्हाइज करत असतो की आपण काय बोललोय. महत्वाचं असं आज आपण या व्हिडिओमध्ये बोललो की जी काही विद्यापीठामधली भरती होणार आहे, चारही विद्यापीठामध्ये जे काही MPKV, PDKV, BSPKV आणि VNPKV आहे आपलं परभणीचं, त्या चारही विद्यापीठामध्ये जी काही क्लास 3 चे पदं आहेत त्याची जी काही भरती होणार आहे तर तिची परीक्षा पद्धती काय आहे आणि कोण ती परीक्षा देऊ शकतं ह्या गोष्टी संबंधी आज आपण हा पूर्ण व्हिडिओवर बोललो आहे.
आलं का लक्षात तुमच्या? सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी PK Agri अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल असेल, परत इंस्टाग्राम आहे आणि आपलं जे काही सध्या तुम्ही जे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर बघताय तो सबस्क्राईब करून ठेवा. अजून तुमच्या याबद्दल काही जरी अडचणी असतील, TCS pattern काय त्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ अजून बनवणार आहोत. ठीक आहे, याच्या संबंधी तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये अवश्य करा, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिली जातील. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद.